नमस्कार, राठोड फूड ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे
तंदुरी बनवत आहे, सिंपल रेसिपी.
आता याला छानपैकी आपण साफ करून घेतलेलं आहे. एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, नंतर लगेच आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया.
मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे दही, थोडीशी हळद, गार्लिक पेस्ट, थोडंसं काश्मीरी लाल कलर येण्यासाठी, थोडंसं हे चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा, थोडंसं मीठ, अर्धा लिंबू चांगला पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे काळी मिरी पावडर असेल ते थोडंसं वन टेबलस्पून टाकून घ्या. शक्य होत असेल तर दहीमधलं पाणी व्यवस्थित काढून घ्या आणि हे मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून याच्यामध्ये लम्स राहणार नाही आणि हे मॅरिनेशन व्यवस्थित आपल्या चिकनला लागेल. हे बघू शकता, व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये आता लम्स नाही आहे, तर आपण आपल्या चिकनला मॅरिनेट करून देऊया. जर चिकन तुम्ही ऑइल फ्राय करत असाल तर यामध्ये तुम्ही अंडा घालू शकता. मी याला रोस्ट करणार आहे चुलीवर, म्हणून अंड्याची गरज नाही आहे. अंडा लावल्याने वरच्या वर भाजून जातं. ठीक आहे, चिकन धुतल्यानंतर तुम्ही व्यवस्थित हे जे कट्स आहे हे व्यवस्थित मारून घेसाल चाकूने धारवाल्या, जेणेकरून हे मसाला चिकनच्या आतमध्ये पर्यंत आतपर्यंत जाईल. बघू शकता मॅरिनेशन व्यवस्थित आपला लागलेला आहे चिकनला. याला रेस्ट करायला सोडूया अर्ध्या तासासाठी. जेवढा वेळ तुम्ही मॅरिनेशन सोडसाल तेवढा चांगलं बनेल. आपल्या चिकनला अर्धा तास झाला आहे मॅरिनेशन होऊन. आता आपल्याला चिकनला स्टीम करायचं आहे. त्यासाठी आपण इथे इडलीचा भांडा वापरणार आहे. पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये दोन तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, स्टारफूल आहे आणि लवंग आहे दोन तीन. हे पात्र आहे इडलीचे. आमच्याकडे स्टीमर नाही म्हणून हे वापरत आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरू शकता. यामध्ये खडा मसाला फक्त याच्यासाठी टाकलाय, फ्लेवर आहे. आपण मॅरिनेशनच्या वेळेस गरम मसाला वगैरे काय टाकला नाहीये. बघू शकता आपण स्टीमरमध्ये त्याला सेट केला आहे. आता आपण हे कमीत कमी पंचवीस ते पंचवीस मिनिटं ते अर्धा तासासाठी सोडूया, जेणेकरून हे आतमधून शिजून जाईल. रोस्ट करताना मग तेवढा त्रास होणार नाही. फ्लेम मीडियम लोमध्ये ठेवायचा आहे. बघू शकताय स्टीमसाठी आपण चिकन ठेवला होता, पंधरा ते वीस मिनटं झाला आहे. याआधी मी एकदा ओपन केलं होतं म्हणून वाफ निघून गेला आहे. चांगल्या प्रकारे असं हा स्टीम झाला पाहिजे. आता यानंतर आपण याला रोस्ट करूया. चला, या प्रकारे आपल्याला रोस्टवर ठेवायचं आहे. चूल जाळून घेतली होती आधीच. या जाळीला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं चिकन खाली चिपकणार नाही. आता रोस्ट करूया. वरवरचं भाजलं तरी आपलं होऊन जाईल, कारण स्टीम आपलं चांगलं झालेलं आहे ऑलरेडी.
आणि हे छानपैकी आपलं रोस्ट होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत झालेलं आहे. आणि थोडं दोन मिनटं आपण याला ठेवूया, नंतर एकदम खायला आपल्यासाठी रेडी होऊन जाणार. आणि तुम्ही बघू शकता हे रोस्टेड तंदुरी चिकन आपलं तयार झालेलं आहे आणि कसलं भारी दिसत आहे. एकदम आतमधून पूर्ण मसाला भाजलेला आहे आणि छानपैकी मऊ आणि खुसखुशीत झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि इकडे लगेच आपण दुसरं जे लेग पीस आहे ते वेगळ्या पद्धतीने आपण बनवत आहे. यामध्ये आपण थोडंसं बटर आणि तेल ॲड केलेलं आहे. हे पूर्ण तवाभर आपण पसरून घेऊया आणि लगेच आपण चिकन सोडूया.
तेल आणि बटर छानपैकी तडतडत आहे. आणि इकडे बघू शकता आपण फक्त हे कोळशावर आपण हे रोस्ट करून घेत आहे.
हा आपला सेकंड लेग पीस जो आपण स्टीम करून घेतलेला तो आता शॅलो फ्राय झालेला आहे. तेल आणि नुसतं बटरमध्ये आपण शॅलो फ्राय केलेला आहे. तुम्ही शॅलो फ्राय करायच्या वेळेस बटरमध्ये थोडंसं लसूण ॲड करून तुम्ही फ्राय करू शकताय. नक्की ट्राय करा आणि सांगा कमेंट करून नेक्स्ट टाईम कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा सांगा, आपण ट्राय करू ते बनवायला.
आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. Thank you.